लोकशाहीचे मंदिर असणाऱ्या संसद भवनात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी हे भारताचे सन्माननीय उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांचा अवमान करणारे असभ्य व अशोभनीय वर्तन करीत होते आणि स्वतः जगातला एकमेव शहाणा म्हणवणारे काँग्रेसचे राहुल गांधी हे निर्लज्जपणे त्याचे चित्रण करीत होते. ही बाब भारताच्या संविधानाला गुंडाळून ठेवण्यासारखी आहे. खासदार पदावर असणाऱ्या एखाद्या लोकप्रतिनिधीने संवैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीबाबत असे वर्तन करणे हे लोकशाहीचा आणि समस्त भारतीयांचा अवमान करण्यासारखे आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले व या घटनेचा निषेध करण्यात आला.
भारत देशाचे उपराष्ट्रपती आणि लोकसभेचे सभापती जगदीपजी धनखड यांच्याविषयी पश्चिम बंगालच्या एका फडतूस खासदारानं त्यांच्या व्यंगाविषयी, त्यांच्या जातीविषयी आणि ते शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांच्या विषयी अतिशय घाणेरडे हावभाव केले आणि आपल्या अपरिपक्वतेचं दर्शन दिलं. आणि हे सगळं करीत असताना काँग्रेसचे युवराज राहुल गांधी या सगळ्या घटनेचं रेकॉर्डिंग करत होते. आणि ही एक सेमफुल बाब की ज्या देशाला लोकशाहीचा वारसा आहे, या ठिकाणी लोकशाहीचा जनक भारत म्हणलं जातं आणि या भारत देशामध्ये अशा प्रकारचे चाळे इंडी आघाडीच्या खासदारांच्याकडून होत आहेत. आणि जे एक वैधानिक पद आहे उपराष्ट्रपती पद, या उपराष्ट्रपती पदावर आणि राज्यसभेच्या सभापतीवर अशा प्रकारे अश्लील हावभाव, ते शेतकरी आहेत म्हणून शेतकऱ्यांच्या विषयी घाणेरडे विचार, ते त्यांच्या व्यंगाविषयी घाणेरडे उद्गार आणि या सर्व गोष्टीचा सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी निषेध करीत आहे. आज आम्ही या निमित्तानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि अशा या प्रवृत्तीवर, इंडी आघाडीच्या या निगेटिव्ह थिंकिंगच्या प्रवृत्तीवर कडक कारवाई करावी आणि यापुढं कुठल्याही या ठिकाणच्या विरोधकाच्या खासदारांनी या संवैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींची नक्कल करू नये, व्यंगात्मक बोलू नये आणि कुठल्याही शेतकऱ्यांचा जातीचा आणि व्यंगाचा अपमान करू नये असा मी या ठिकाणी इशारा देतो. आणि कलेक्टरनी अशा सगळ्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि तसा निरोप दिल्लीपर्यंत पोहोचवावा ही आशा व्यक्त करतो. आणि त्यासाठी आम्ही आज सगळेजण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो. जय हिंद.
लोकशाहीच्या सभागृहामध्ये अशा पद्धतीचं वर्तन पाहिल्यानंतर एक किळसवाणी प्रकार आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि दादांनी सांगितलं त्या पद्धतीनं एका पक्षाचे प्रमुख त्या सगळ्या चुकीच्या गोष्टीच्या समर्थनार्थ व्हिडिओ शूटिंग करतात, ही खरं आपल्या देशाला लांछनास्पद गोष्ट आहे. आणि अशा या प्रवृत्तीला वेळीच आळा घालण्यासाठी सातारा जिल्ह्याच्या वतीनं, सर्वसामान्य जनतेच्या वतीनं धैर्यशील दादा आणि आम्ही सर्वांनी आज या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आणि आमच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्यात आणि त्या शासन दरबारी शेवटच्या घटकापर्यंत पोचाव्यात म्हणून आज आम्ही निवेदन दिले.